आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अखिल भारतीय बंजारा सेना व लभाण बंजारा सेनेच्या वतीने बंजारा समाजाचे आराध्यदैवत श्री संत सेवालाल महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून नांदगाव शहरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. शहरातील श्री ज्ञानेश्वर माऊली मंदिर येथून या मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. यावेळी महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान करून या मिरवणुकीत सहभागी होते. बँड पथकाच्या तालावरती ठेका धरत हातात जय सेवालालचा झेंडा धरून समूह नृत्य करीत संगीताच्या तालावरती पाय थरकू लागले होते. ही भव्य मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आली होती. माऊली मंदिर येथे अखिल भारतीय बंजारा सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष कांतीलाल नायक, लभाण बंजारा सामाजिक महाराष्ट्र संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रवींद्र नाईक, बंजारा समाजाचा इतिहास व संस्कृतीचे व्याख्याते भिकान जाधव आदी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या जयंती सोहळ्यात मोठ्या संख्येने समाज बांधव सहभागी झाले होते. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक मारुती जगधने, नांदगाव.